शेंबाळपिंपरी ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार, गावात घाणीचे साम्राज्य. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे ग्रामपंचायतच्या उदासीन व भोंगळ कारभारामुळे गावात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे ग्रामपंचायत मात्र दुर्लक्ष करून बसली आहे. शेंबाळपिंपरी पुसद रोडवर कोंबड्यांची पंख फेकल्याने त्या ठिकाणावरून ये जा करणारे नागरिक, विद्यार्थी यांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. याची कल्पना अनेक वेळा ग्रामपंचायत शेंबाळपिंपरी येथे देण्यात आली, परंतु ग्रामपंचायतीकडून अद्याप कोणतेही पाऊल उचलण्यात आले नाही. त्यामुळे गावात घाणीचे मोठे साम्राज्य पसरत चालले आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला सुद्धा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे शेंबाळपिंपरी ग्रामपंचायतने याकडे त्वरित लक्ष देऊन यावर योग्य ती कार्यवाही करावी अशी नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे.